गेले 8 वर्ष झाले आम्ही इथे राहतोय. हा रोड ॲज it is आहे, आम्ही आल्यापासून तेवढाच खराब आहे. हे तर प्रॉब्लेम बेसिक आहेत ना, म्हणजे नॉर्मली बेसिक काय आमचं नीड की रस्ता पाहिजे आम्हाला, तो भेटतच नाही आम्हाला.
मोशी हे गाव नसून एक नगरपालिकेत म्हणजे महानगरपालिकेत समाविष्ट झालेलं आहे, तर तशा सुविधा सुद्धा इथं मिळाल्या पाहिजे.
2015 पासून रहिवासी आहोत आम्ही इथे. अजूनही रस्ता डांबरी झालेला नाहीये. पायी जाणाऱ्या येणाऱ्या शक्य होत नाही. म्हातारे लोक आहेत, लहान मुलं आहेत, तर त्यांना खूप अडचणी येतात त्याच्यात.
आज आपण आलो आहोत भोसरी विधानसभेमध्ये. भोसरी विधानसभेतील मोशी परिसरात आपण आहोत. साई कस्तुरी सोसायटीमध्ये आपण आलेलो आहोत. आपण जर माझ्या मागे पाहिलं तर काही नागरिक एकवटले या ठिकाणी, त्यांच्या काय समस्या आहेत ते आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर या ठिकाणचे नागरिक आहेत. दादा, काय सांगाल, काय समस्या आहेत तुमच्या? अनेक वर्षांपासून तुम्ही या सोसायटीत राहतात, काय समस्या आहेत?
समस्या तशा बऱ्याच आहेत, पण त्यापैकी त्यातल्या त्यात जर प्रायोरिटीवर बघायचं झालं तर रस्ता हा महत्वाची समस्या आहे. रस्ता सोसायटीला यांनी जो दिला आहे किंवा जे कॉर्पोरेशननी जे परमिशन दिल्या होत्या त्यानुसार अजून आम्हाला येऊन जवळजवळ 2015 पासून रहिवासी आहोत आम्ही इथे. अजूनही रस्ता डांबरी झालेला नाहीये. आत्ता तरी बऱ्यापैकी थोडासा माती बिती टाकल्यामुळे थोडासा लेवलिंग वाटते. याच्या आधी जवळजवळ
काय काय समस्या आहे या रोडची? म्हणजे जसं तुम्ही म्हणताय रस्ता खराब आहे, काय समस्या काय?
बरेचसे प्रॉब्लेम्स आहेत. जाण्या येण्यासाठी हाच एक रस्ता आहे आणि त्याच्यावरच जर का पाणी जमा होत असेल तर 3 ते 4 महिने तर पाणी असतं त्याच्यामध्ये आणि त्याच्यात मग जायला यायला पायी जाणाऱ्या येणाऱ्या शक्य होत नाही. म्हातारे लोक आहेत, लहान मुलं आहेत, तर त्यांना खूप अडचणी येतात त्याच्यात.
या ठिकाणी अनेक लोक राहतात. हा मोशीतला एकदम प्राईम लोकेशन मानला जातो, तरी देखील या ठिकाणी रस्ता नाही. किती वर्ष आले या ठिकाणी रस्त्याचं काम प्रलंबित आहे?
2015 पासून रस्ता झालेलाच नाही.
2015 पासून एकदा डांबरीकरण झालं नाही या ठिकाणी. बरं दादा, काय सांगाल, जसं त्यांनी सांगितलं रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, या सोसायटीत आणखी काय प्रॉब्लेम आहे? जे पालिकेच्या सोयी सुविधा असतील त्या पुरवल्या जात नाही का? का पुरवल्या जातात?
कधी कधी कचऱ्याची गाडी येत नाही रेग्युलर, तो एक समस्या असतो. कारण आमच्याकडे जेवढे डस्टबिन यूज करतो त्या फुल असतात, स्मेल येतो, आजारी पडतात लोक. या गोष्टीवर पालिकेने लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
स्वच्छता आहे नियमितपणे का नाही?
हां, स्वच्छता आहे असं मी म्हणेल, पण मला नाही वाटत या रस्त्यात कोणी क्लिनिंगवाले आले असतील, पालिकेवाले लोक येत नाही.
जसं आपण पाहतो पालिकेचे सफाई कर्मचारी हे नियमितपणे त्यांचं काम असतं. सोसायटी असतील, गल्लीबोळा असेल, वस्ती असेल, त्या ठिकाणी साफसफाई करणं, तर या ठिकाणी नियमितपणे साफसफाई होते?
नाही, कधीच कोणी आलेलं नाहीये पालिकेचा कर्मचारी साफसफाईला या रोडला.
बरं, म्हणजे कचऱ्यामुळे तिथं दुर्गंधी पसरते, आजार वाढतात.
हो.
आणखी काही महिला आहेत आपल्यासोबत. खर तर महिलांचे प्रश्न प्रामुख्याने हे मांडले पाहिजे. ताई, काय सांगाल, काय समस्या आहेत या ठिकाणी सोसायटीमध्ये?
मी तेच सांगेन, गेले 8 वर्ष झाले आम्ही इथे राहतोय. हा रोड ॲज it is आहे, आम्ही आल्यापासून तेवढाच खराब आहे. आणि जेव्हा आम्ही जातो प्रोसेस करायला तेव्हा आम्हाला सांगितलं जातं की तुम्ही सगळी जी काही लिगल डॉक्युमेंट्स असतील ते सगळं तयार करा, मग आम्ही करून देतो. पण तरी पण काय अजूनपर्यंत रोड झालेला नाही. कितीतरी वेळा आम्ही पडलेलो आहे तिथे, गाडी स्लिप झालेली आहे, मुलं पडलेली आहेत.
किती वेळा झालंय हा प्रकार सगळं? म्हणजे तुम्ही म्हणताय जसं अनेक वर्ष आले, 8 वर्ष आले तुम्हाला या ठिकाणी राहिले, तेव्हापासून रस्त्याची हालत आहे तशीच आहे. किती वेळा तुम्ही पालिकेकडे कंप्लेंट केली आहे?
4 ते 5 वेळा. हो.
आणखी काही समस्या आहे सोसायटी? सर, रोडचं तर आहेच, आणखी याच्या व्यतिरिक्त काय समस्या आहे तुमच्या?
जो रोड आहे तो रोड वाइंडिंग होणार आहे असं आम्ही ऐकलं अनुष्कापर्यंतचा, ते अजूनपर्यंत आम्ही सोसतोच आहे. आम्हाला जायला रोड दिला जात नाहीये, मध्येच गाड्या उभ्या केल्या जातात.
हे तर प्रॉब्लेम बेसिक आहेत ना. म्हणजे नॉर्मली बेसिक काय आमचं नीड की रस्ता पाहिजे आम्हाला, तो भेटतच नाही आम्हाला जायला यायला.
खरं तर आपण पाहतोय अतिशय चांगल्या पद्धतीने सोसायटी, मोठी सोसायटी आहे, मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक राहतात, तरी देखील या ठिकाणी गेल्या अनेक वर्षांपासून रस्त्याचं काम जे आहे ते जैसे ते आहे. ताई, तुमच्या काय समस्या आहेत या ठिकाणी? जसं ताईंनी सांगितलं की त्यांचे तुमच्या सोसायटीमध्ये रस्त्याचा मुख्य प्रॉब्लेम आहे, आणखी काय समस्या आहेत?
ओके, मी आता असं सांगू शकेल की मोशी हे गाव नसून एक नगरपालिकेत म्हणजे महानगरपालिकेत समाविष्ट झालेलं आहे, तर तशा सुविधा सुद्धा इथं मिळाल्या पाहिजे. आज आपण पाहिलं तर मोशीमध्ये बऱ्यापैकी IT park मधले लोक आहे किंवा जे टॅक्स भरू शकतात असे लोक आहे, बऱ्यापैकी टॅक्स जातो, पण नगरपालिका किंवा महानगरपालिका म्हणून तशा सुविधा मोशीमध्ये मला वाटत नाही. सगळ्यात पहिले मांडायची
काय कारण आहेत की तुम्हाला असं वाटतंय की या ठिकाणी सुविधा नाही?
पाण्याची. आता आम्ही पूर्वी सांगवीत राहत होतो तर आम्हाला बिना ॲक्वागार्डचं सुद्धा आम्ही पाणी पिऊ शकत होतो, तर इथं तसं नाहीये. आपण जर इथल्या पाण्याचा जर TDS पाहिला तर ॲज is equal जर तिकडचं हे केलं तर इथला TDS जास्त आढळतो, तर हे व्हायला नाही पाहिजे मला असं वाटतं, कारण ही पण एक महानगरपालिकेमध्ये मोशी समाविष्ट झाली आहे. तसं लाईटचं पण बघितलं तर लाईट कायमच जाते येते जाते येते, हे सारखं चालू पाहिजे, चालू असतं, तर हे व्हायला नाही पाहिजे.
म्हणजे पालिकेचा तुम्ही नियमितपणे कर भरून देखील, पाणीपट्टी घरपट्टी भरून देखील
किती सारा कर आपण भरतो. आज बघितलं तर आपण मोशीमध्ये तुम्हाला बऱ्यापैकी IT कर भरणारे किंवा कर भरणारे बऱ्यापैकी सापडतील किंवा आहेच, मोस्ट ऑफ 85% तरी आहे. तर मग त्याप्रमाणे सुविधा पण मिळाल्या पाहिजे. परत आता रस्त्याचं जर म्हटलं तर ज्यावेळेस आम्ही इथं बिल्डिंग घेतली त्यावेळेस आम्हाला सांगण्यात आलं होतं की हा रोड डायरेक्ट होणार आहे, इथे सफारी पार्क होणार आहे, पण हे काहीच झालं नाही 9 वर्षात. ते व्हायला पाहिजे.
वर्षापासून हे जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण नाही झालं.
आश्वासन दिलं ते तर नाहीच झालं, म्हणजे मोठे रोड तर नाही पण छोटा रोड पण नाही झाला. तर हे व्हायला पाहिजे.
खरं तर आपण पाहतोय, अनेक वर्षांपासून तुम्ही या ठिकाणी राहताय, जसं तुम्ही म्हटलं रस्त्याची समस्या आहे, पाण्याची समस्या आहे, विजेची देखील समस्या आहे, स्वच्छता वेळेवर होत नाही. जर आगामी विधानसभा निवडणुकीच्या पर्यंत जर हे सगळे तुमचे प्रश्न मार्गी लागले नाही तर तुम्ही सोसायटी म्हणून एकत्रितपणे येऊन काय निर्णय घेणार आहात, तुमची भूमिका काय असणार आहे?
मला आता असं वाटतं की मग सगळ्यांनी इलेक्शनवरच हे केलं पाहिजे की जर तुम्हाला सुविधाच भेटत नाहीये मग तुम्ही का म्हणून वोट द्यायचं? आपण वोट कशासाठी देतो? आपण एखाद्या सदस्याला निवडून का देतो? की त्याने आपल्या समस्या सोडवाव्या म्हणून आपण त्याला निवडून देतो. पण जर ते आपल्या समस्या सोडवल्या जात नसतील तर उपयोग काय, असं मला वाटतं.
खरं तर या साई कस्तुरी सोसायटीतील काही महिला होत्या, काही पुरुष होत्या, यांनी देखील या ठिकाणच्या सोसायटीतल्या समस्यांचा इथं पाढा वाचलेला आहे. एकंदरीत जर आपण पाहिलं तर अनेक वर्ष झाले या सोसायटीला या ठिकाणी येऊन, पण गेल्या अनेक वर्षांपासून जवळजवळ 8 ते 10 वर्ष झाले या ठिकाणी मुख्य रस्ता जो आहे तो दुरुस्त करण्यात नाही आला. या ठिकाणी डांबरीकरण देखील झालेलं नाही. पाणी, वीज असेल त्याबरोबरच या ठिकाणी स्वच्छतेचं देखील मोठी समस्या या ठिकाणी निर्माण झाली. तर आपण जर पाहिलं तर या ठिकाणच्या महिलांनी देखील असं म्हटलंय की जर आगामी विधानसभा निवडणुकीपर्यंत जर या ठिकाणच्या समस्या सोडवल्या गेल्या नाही तर आम्ही वेगळा निर्णय घेऊ, आम्ही या ठिकाणी मतदान करणार नाही, असं देखील त्यांनी नमूद केलेलं आहे. कॅमेरामॅन भामदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.